काय करतो?
काय नाही, बसलोय.
काय करत?
असंच मोबाईल मध्ये बोट घालत बसलो होतो.
एवढ्या अडचणीमध्ये?
अरे ते बाजरी राखायला आलतो ना, आता पाखरं बिखरं येते त्याच्यामुळे.
हा का?
हा बोल ना, काय म्हणते आज इकडे कसं काय वावराकडं?
काही नाही, चालले होते असं चालले होते तो.
हा बाय, आज लयच नवीन कपडे बिपडे घातले, लयच
आहेच का तुझा येऊन जाऊन रोज रोज?
भारी दिसते म्हणून नाही म्हणायचं का?
हा बरं ते जाऊ दे, ऐक ना.
हा
कसं तू एवढ्या ला, बरं जाऊ दे. मला आहे ना तुला एक सांगायचं होतं.
काय सांग ना, पण बोल ना, काय म्हणत होती?
थांब आले तिथं.
बरं अय पडशील ना आधीच.
काय नको राहू दे.
जा मग तिकडं.
बरं धर.
काय म्हणत होती? बस ना, बस, काय नाही होत त्याला, त्याच्यावर बसेल, काय नाही होत.
ते डोक्यावर बसू का आता?
आम्ही मोडतो.
नको मोडू, राहू दे.
बोल ना, काय म्हणत होती?
अरे मी तुला thank you म्हणायला आले होते.
चक्क तू आणि thank you.
आता आहे ना मला राग आणून देऊ नका.
आपण कशामुळं?
त्या दिवशी नाही का पप्पा बाहेर गेले होते ना, त्यांना उशीर झाला होता, त्यामुळे तू सांगायला आलता ना त्याच्यामुळं.
हा काय नाही, it's okay. Phone लावून सांगितलं असतं तरी. आपण नंबर नाही, नंबर देऊ का?
काही नको.
अरे मग आज काही काम असेल फोन लावायला.
काही नको. आणि हा सॉरी बरं का त्या दिवशी ते दादा आला होता, मी तुला हाणलं.
हा काय झालं? चल चालूच असतं तेवढं काय.
काही चालू असतो. अरे मी आता आहे ना येत होते ना तेव्हा ते अभिषेक आणि ते ओमकार नाही का, ते दोघ जण बोलत होते आपल्याविषयी काहीतरी.
हां हां हा का?
हा ते अभिषेकचाच प्लॅन होता वाटतं का ते दादाजवळ सांगायचं तुझं नाव घ्यायचं म्हणून.
त्यांचाच प्लॅन आहे, त्यांचाच काहीतरी प्लॅन आहे आपल्या दोघाला दूर करायचं. पण जवळ तर नाहीच आहेत, पण तरी पण.
तुला वाटत नाही का तू जरा जास्तच बोलतोय म्हणून?
अरे मैत्रीत मैत्री तर
तू कधीपासून माझा मित्र झाला रे?
जा नको बोलू माझ्यासोबत.
गप.
बरं माणूस किती नात्याने म्हणलं होतं.
तू ही ना त्या अभिषेकला एकदा समजून सांग बरं चांगलं. जा पाहता नुसतं हे करत असतो तो.
बघावं लागेल मला त्याच्याकडं.
बरं झालं ना पण मी तिकडे गेले, मला कळालं ना ते तुझ्याविषयी काय करता येते काय नाही.
हा म्हणजे ते कुठं होते नेमकं दोघं बसलेले?
ते काय माहिती कुठेतरी बसलेले होते हो तिकडे, मलाच नाही माहिती.
पलीकडे पिंपळाच्या झाडाकडे गेली ती कधी?
हा तिकडेच आहे वाटतं.
ती पण आली म्हणून मला कळलं.
म्हणजे तुम्हाला पाहत होता का?
अरे आता इकडून नाही का मग पिंपळ तिकडच नाही का?
किती गरमत आहे रे.
आता एसी लावायची सांगितली पण आहे ना, वर जागा नाहीये.
गप, तुला दरवेळेस नुसतं माझा कसं सुचत आहे.
माझं काय एसी लावायची होती पण सध्या जागा नाही ना वर, दगड फुटत तिथं, त्याच्यामुळे म्हटलं नंतर बघू एसीचं काय ते.
तो डोक्यावर दिला लावून.
हा वय बरं जेवण केलं का?
हा केलं.
नाही तर बाजरीचे कणसं चारले असते तुला.
तूच खाय ना ते बाजरीचे कणस.
जनावरासारखे जनावरासारखी.
तूच खाय.
तुला देतो ना.
मला नको, मला नाही लागत.
आणि तुझे पप्पा कुठे गेले तर?
तुला काय करायचंय?
आज दिसले होते बॅग घेऊन जातो त्याच्यामुळे म्हटलं.
पंढरपूरला गेले ते.
हा होय. घरी कोण कोण आहे मग? अरे करमणूक म्हणतो मी.
कोण नाही घरी, मी एकटीच आहे.
हा होय. मग करमतंय का घरी?
करमत नाही म्हणून तर इकडे आले होते.
हा होय.
तुझ्याकडे नाही बरं का?
हा फिरायला वावराकडं.
हा
जेवण बिवण
केलं ना, किती वेळा सांगू?
काय खाल्लं काय खाल्लं काय खाल्लं ते विचारत.
काय करायचं? तू केलं का जेवण?
मी घरी नाही तर नाही करणार. तू काय करायचं?
काय नाही.
हा मग शिकत करून आला रे घरून. आताच आलोय वावरात.
बरं तरी आज काम करताना दिसलं नाही तर जेव्हा पाहा तेव्हा नुसतं गावातच फिरत असतोस.
दररोज मी कामच करतो, पण तू फक्त मला फिरताना बघत, काम करताना नाही बघत.
हा ना, तेच म्हणलं.
कळलं का? हा.
वाटतो तितका हे नाहीस तू, आहे थोडं चांगलं आहेस.
असं वाटतं का तुला?
हा.
असं चांगलं आहे. त्याच्यामुळे कोणी भाव देत नाही पोरी मला. इकडं तिकडं बघत होतो.
बरं चल जाऊ का मी आता?
जाते थांबले असते थोडी. नाही त्यामध्ये अभिषेक आला.
हा
अभिषेक इकडे रे
अय, काय करता? चक्कर रानात आले काय भेटायला?
भेटायला.
अरे म्हणजे बोलायला.
अरे मी वावरात काम करीत होतो.
ये ना इकडं.
काय आज लयच प्रेमाने बोलित आहे भाऊ.
हा
काहीतरी डाव दिसतोय भाऊ आज.
डाव कशाचा आहे? सगळं प्रेम तुझ्याकडेच आहे आमचं.
आमच्याकडे काय बाबा, काठी काय धोरण काय काठी बिटी असं.
हा होय. हा का?
रानात काय करत इथं?
तू आता त्या झाडाखाली काय म्हणत होता?
कोणत्या
ते झाल्या.
आता पिपळाखाली होय.
हा
अरे पिपळाखाली काय काय बसलं ते वांगले दिवस झालं बाहेर गेलं तर. आणि आपण त्याला इंस्टाग्राम मध्ये सांगितलं जरा समजून, त्यांनी मोबाईल घेतलाय.
हा
मला म्हणलं इंस्टाग्राम वर दोन तीन मला रिक्वेस्ट एक्सेप्ट करून दे, तेवढंच करीत बाकी काय.
हा. रिक्वेस्ट का?
हा
कोणत्या रिक्वेस्ट होत्या शिकली?
रिक्वेस्ट होत्या का?
काय झालं,
खोटं कशाला बोलतो, मी सगळं ऐकलंय.
काय ऐकलं?
तुझ्याविषयी हे भडकून देत होते मला.
अरे मी काय म्हणत होतो, त्या अमोल मी समजून सांगितलं तर सांगत होतो.
काय म्हणला होता तू?
अरे तू धक्का काऊन देतो? मी समजूनच सांगत होतो मी त्याला.
मग काय समजून सांगत होता?
अरे ते इंस्टाग्राम ते सांगत होतो मी.
काय सांगत होता? ध्यान ठेव बरं का चांगलं.
ते दाद्याजवळ सांगितलं का, ते शीतलला जाऊन असं सांग का आमल्याचं तुझ्यावरती प्रेम आहे म्हणून.
अरे ते लहान लेकरं होते भरोसे ठेवता राव.
मग लहान लेकराला भरोसा ठेवायला, लहान लेकराला सांगतच नाही ना. सॉरी तुझ्या हात साईडला गेला.
मी सांगितलंच नव्हतं त्याला. आता लहान लेकराच माहित नसतं काही तर करून देते.
हा का?
मी आता तिथं भेटलो त्याला, तिथं भेटलो मी.
लहान लेकरं पण एवढं
ते म्हटलं नाही नाही मी नाही सांगितलं, मी काय नाही म्हणलो. त्याच्यामुळे त्याला काय नाही म्हणलो मी. काय नेमकं प्लॅन काय तुझा?
किती खोटं बोलतोय.
अरे प्लॅन काय मला माहीतच नाही ते, तर मी काय काय म्हणू?
हा सांगितलेलं पण नीट राहता म्हणून.
पण मी केलंय काय मला ते सांग.
तू काय नाही की इथं म्हणजे आमची भांडण लावून देतो काय?
आता तुमच्या भांडणं लावायला मला काय करायचं तुमच्या भांडणं लावून?
हा, मी फक्त एवढं म्हणलं बा दादा जवळ आला त्या आमल्याला पाठवून दिला काम आहे मग त्याच्याकडे. आता तू दुसरंच काहीतरी सांगून गेलं.
परत जर तू भांडण लावण्याचे प्रयत्न केले ना.
अरे भांडणं कशाला लावू मी, मला काय करायचं?
हा.
आणि अरे ते शीतलला तर मी काही म्हणलं का तरी तिला बी?
हम्म.
नाही ना, तू काहीच म्हणत नाही.
मी तुला तुला नाही म्हणलो, याला नाही म्हणलो.
तू काही म्हणत म्हणत काही नाही
आणि मग एवढं भांडणं लावून दिलं, तुमचं भांडणं काय लावून दोन?
तू म्हणत काही नाही.
मग
आणि केल्याशिवाय राहत नाही तू काही.
हा,
फोन लावतो, फोन लावतो.
अरे गेले काय मग तुम्ही 17 12 मुळेच नाव घेताय.
मी फोन नाही आणला म्हणून का? फोन आणला असता ना तर सगळं तो बोललेलं रेकॉर्डर करून दाखवलं असतं.
रेकॉर्डिंग करायला मी म्हणलोच नाही. तू ऐकत एक आणि म्हणते एक राव.
तुला एक सांगू का, तुम्ही जेव्हा बोलत होते का तेव्हा ते पाठीमागून ऐकत होते, तिने मला आता येऊन सांगितलंय.
हा हा, अरे पाठीमाग ऐकला, बोललोच नाही दुसरं काही. तर आमचं फोनचं चाललं होतं.
बरं काय बघ काय बोलले ते सांग बरं. दादी भाऊजी काय खरं खोटं ते.
त्यांनी दादीजवळ असं सांगितलंय का लागलाय डबड वाजायला, काय माहिती कोणाचा फोन आहे.
हा
मला वाम्याचा फोन आहे, पण आता कटच करतो, जाऊ दे
हा, तो पण होता, वाम्या पण होता.
हा हा काय म्हणत होते ते?
बोलव त्याला इकडे, बोलव फोन करून.
जाऊ दे आता. ते काम होतं त्याला, काम होतं त्याला, जाऊ दे त्याला.
बोलव ना आता, कशाला घाबरतो? काम होतं का?
हा काम होतं म्हणून उठलो, नाही तर बसलो होतो गप्पा. आणि
अरे तुला ते फोन आला ना माम्याचा, बोलू
हा
लाव त्याला फोन लवकर, चल.
चल इकडं, लाव फोन बोलू इकडं. हा बघू काय ते खरं खोटं तरी.
हॅलो,
हा बोल ना.
अरे वाम्या इकडं आमल्याच्या वावराकडे रे.
बरं बा, येतो येतो 5-10 मिनिटात.
चालतंय चालतंय, ठेवू का?
हा.
येतोय ते काहीतरी कामात आहे.
हा येईन ना तर तुला सोडित नाही ते, थांब.
सगळ्यांना
अरे मला लय काम पडलं आणखीन.
तुला लय काम पडलंय, पण ते वडाच्या झाडाखाली बसून काय माहिती काय गप्पा करीतात.
बघू काय ते.
बस निवांत बसले बा. होय, बस निवांत बसले.
हा बसायला जातो.
हा ये असं पुढे ये,
ये ये इथं इथं ये. जरा जवळ घेतो,
इथं
बस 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 बस, या नाही कोण, या बस.
जरा जवळ घेतो, थांब.
मधी
अरे बस की.
हा ये ना.
बस.
तुला
सध्या तुझी मध्येच लय गरज आहे तिथंच.
मै
हा,
तुमचं काय प्लॅन आहे?
काय झालं रे?
काही नाही बा, ते बोललं शीतलने तुला म्हणून.
पिंपळाखाली काय चाललं होतं? पिंपळाखाली काय चाललं होतं?
काय नव्हतं चाललं, आमच्या
इकडं बघ,
काय नाही चाललं.
गप्पा चालल्या होत्या.
मी त्याला फोनच सांगत होतो समजून.
इकडं बघ वरती. अय इकडं बघ ना वरती, काय चाललं होतं?
ऐका ना, पण आमच्या गप्पा चालल्या होत्या.
हसू नको,
काय चाललं होतं पिंपळाच्या झाडाखाली?
आमच्या गप्पा चालल्या होत्या. मला 2-3 रील हे करीत होतं, पाठवत होतं. तुम्हाला कसे पाठव?
हा फ्रेंड रिक्वेस्ट ऍक्सेप्ट करायला सांगत होता आहे ना, पण केल्या का?
हा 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 हा
कोणत्या कोणत्या होत्या?
चांगल्याच होत्या, पोरी होत्या काही.
वर बघून बोल ना असं.
हा त्याच्यात ना अमोल आणि शीतल मिक्सिंग असते ना, ना? होय?
आपल्याला नाही माहित बा.
ह्यो हसू राहिला, याला सगळं माहिती.
ऐका,
तुला सांगायचंय का नाही? नाही तर बघ मी त्याला सोडीन आणि तुला ताणीन आता.
कस काय सामान येतं ते तुमचं बघून घे.
सांग लवकर,
ते तुमचं
काय ते?
हसू नको.
बघून घे.
आणि तू हे बघ, ह्यो पण दात इचकू राहील.
मग ते कोणत्या फ्रेंड रिक्वेस्ट चालल्या होत्या?
पोरीच्या चालल्या होत्या.
मला वाटलं अमोल आणि शीतल काही मिक्सिंग पिंपळाच्या झाडाखाली काही चाललं होतं, खरं सांग काय.
नाही अरे, आम्ही दोघ गप्पा मारित होतो तर तुमचं नाव सकट नाही घेतलं आम्ही.
हं.
खोटं तर याला विचार, आपण यांचं नाव घेतलं होतं का?
मी अरे सांगून दमलोय त्यांनी, त्यासाठी तुला बोललोय, मग खरं वाटन त्यांनी म्हणून तुला बोललोय.
बा आता मी ना तुम्हाला शेवटचं सांगता, एवढं पण खोटं बोलू नका, नाही तर हे नाही असं डोक्यात पडल.
संबंधच काय तो आणायचा, मग काय संबंध येतोय?
तुला काही संबंध नाही का?
हा
तू आता खरं खरं सांगतो का नाही?
आणि तुमचं नाव घेत होते. हा
हा का? मी तिथं राहून सगळं ऐकत होते. मला जर कोणी दुसरं सांगितलं असतं ना तर एक वेळेस मी विश्वास ठेवला नसता, पण मी माझ्या स्वतःच्या कानाने ऐकले.
हा
सांग लवकर लवकर सांग.
खरंय खरंय खरंय.
आणि तू तू तुझ्या तोंड उचकतो का नाही आता?
काय खरंय? अरे काय खरंय, याला दम दिला म्हणून ते काही म्हणतंय, घाबरलंय ते मारायला.
सांग लवकर. घाबरलाय का? तुम्ही दोघांना एकमेकांकडे बघून हसू राहिले तर सगळं कळतंय मला.
हा हे ओम्याला काही गरजच नव्हती यायची, तो काम चालू होतं ना.
धरा बरं यांना, धरा.
का फोन केला मला काही?
आपण जरा समजून घेत जा ना कुठं अडचण.
मोक्कार आमच्या नावाची बदनामी का चालली?
अयो.
काय काय इकडे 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 इकडे
इकडे अभिषेक इकडे.
अरे पण तुम्ही हाणायला काऊन चालू केलं ना, नेमकं काय धोरण आहे?
इकडे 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 इकडे
मग तुम्हाला तुमच्या थोबाडे उचकता नाहीत का?
बरं तू हाणतो कस का डायरेक्ट?
काय होतं? हा
तुला काय हाणायचं?
अरे तू एका
मॅडम कसं
आणलंच पाहिजे.
पोरीचं ऐकून एवढी मैत्रीमध्ये असं पोरीचं ऐकून.
हा?
अरे इकडे परत आपल्या
अय, अमोल
ऐकून घे ना, ऐकून घे ना,
वावराकडे यायचं नाही,
ऐक एक मिनिट थांब.
ऐकून घे ना, ऐकून घे
आपल्या
हा बरं थांब.
ना, ऐकून घे.
वावराकडे परत यायचं नाही.
हा सांग आता, आता आता खरं सांग लवकर. चल.
हा, काय ते लवकर सांग.
अरे सांगायला काय ते मी आहे का, आमचा विषय चालला होता.
ते तुम्हाला हजार वेळेस सांगितलेलं आहे, हे बघा पोरी सोबत नाव जर हे केलं का तुम्ही, दोघांची बदनामी होत असती.
हा अरे मी चेष्टा नाही म्हणत होतो आणि आपला विषय ना चालला होय,
माझं होऊ दे पण तिची बदनामी झाली ना. काय विषय चालला होता
गावातलं नवीन पोरगी आली म्हणलं आमोलनी पटेल दिसते म्हणून तेच म्हणत होतो मी, या दुसरंच काही जोडायला लागले ना तुम्ही.
कुठं? म्हणजे आमची भेट तर आहे का? आपली भेट आहे कधी? मग
आम्ही माझ्या मजाक मध्ये म्हणलं लगेच सिरियस एवढं. मग
माझ्या मजाक मध्ये म्हणा, तू मजाची
माझ्या माझ्यात नसती.
तुम्ही गावाला सांगायला लागले
गोष्ट काही.
हा, परत आहे ना आपली भेट नाही घ्यायची, गाठ नाही घ्यायची.
हा,
चला निघा.
अय तू तर लय साधा भोळा दिसतोस.
म्हणजे एका पोरीसाठी मैत्री जोडायला लागला तुम्ही.
चेहरा भोळा आणि लफडी सोळा.
त्याचा झाले कप. हा तू शांत शांत दिसतोय, भांडण
काय हा हे पण तसंच दिसतंय. वाटलं नव्हतं मला एवढं घाबरा असं म्हणून, वाटलं नव्हतं तू पण असं निघशील म्हणून.
अरे आज निघाल काय आता, मजाक चालली, मजा काय सहन होत नाही तुम्हाला.
हा का मजाक असा मजाक करायचं नसतो कधी.
माझा की
आता काय झालं त्यात एवढं म्हणलं चाष्टानी
बरं जाऊ दे, तुला तुझ्याजवळ कोणी येऊन म्हणलं तू गावातले 4-5 बाया फिरवितोस, मग तुला कसं वाटल?
बाया म्हणले वाईटच वाटन, पण पोरी म्हणले बरं वाटत मग मला ते.
परत हे बघ आपलं नाव नाही घेत असं मध्ये बरं का.
कशाला नाव घेऊ तो,
हा चल जातो आता,
आता झालं गेलं ते, आता जाऊन दे आता.
जात
जाऊ दे आता.
काय जाऊ दे आता
जाऊ दे ना, काय 17 बारे तेच तेच तेच
आता फोन घेतलाय,
परत
तेच.
17 बार नाव घेतात रे.
फोन घेतलाय आता पोरी पटवणार.
आता पोरीला फ्रेंड रिक्वेस्ट टाकणार आणि पोरी पटणार.
मग
बरं ते त्याचं काही करू, त्याचा फोन रिक्वेस्ट
मग हा
तुला लय पुळका आहे त्याचा, खरंच ना.
काय आलं?
मग माझा मित्र आहे तो.
मित्र आहे जीवाचा,
हा
सब जीवाचे मित्र.
सगळं जीवा भावाच्या गोष्टी त्याच्या पैसेच होत्या आता.
अरे मग जीवा भावाच्या गोष्टी करतो, त्याला 4-5 ज्ञानाच्या गोष्टी सांगावा.
आज ज्ञानाच्या तू काय गोष्टी सांगणार आहे?
मग आता तेच सांगतो फ्रेंड रिक्वेस्ट.
ज्ञानाचे हेच सांगतोय का पोरी पटावं आणि हे करावं ते करावं, दुसऱ्याचे लपडे कुठं चालू इथं चालू नसले तरी परत चालू करतोय तू परत.
अरे अरे गावात आहे कुठं नाही तर पोरी तर कुठे लपडे जुई तू.
हा जा आता. मला माझ्या वावरातले काम आहेत
जा मग आता, काम धंदे बघा.
चल रे.
बघ
चला आपलं इकडे.
हे बाजूला.
चल जाते मग मी आता. झालं.
बरं थांब ना, एक ऐक ना.
काय?
इथून मागं जे झालं ते झालं. मी इथून पुढं आता मी तुला काही बोलणार पण नाही आणि तू माझा म्हणजे अजिबात त्रास पण नाही होणार. जा.
बरं जाते मग.
हम्म.
जाऊ का?
हा, मला वावरात काम करतो मी.
हा.